किती विश्वास आहे? नंबर वॉर्ड भरलेला आहे आणि तरुणांचा किती फीडबॅक आहे सोबत, किती ताकद आहे?
अ, नगर परिषदच्या ज्या निवडणुका लागल्या त्यामध्ये नगरपालिकेचा दोन नंबरचा प्रभाग आहे, त्या प्रभागातून मी उमेदवार म्हणून उभा आहे आणि सातत्याने लोकांना जे चार ते पाच वर्ष मी जे काम करतोय ते दिसून येते. लोक आज स्वतः माझा फॉर्म भरायसाठी आले. म्हणजे मूळ मुद्दा कसा आहे की विकासात्मक जो काम करणारा व्यक्ती असेल त्या व्यक्तीसाठी लोक आपुलकीने येतात आणि फॉर्म भरतात, हा दिसून येतोय आज पहिला मुद्दा. दुसरा की सातत्याने जो द्वेष पसरवला जातोय, सातत्याने जी वोट केली जाते बी माध्यमात, त्यासाठी काँग्रेस पक्ष हा पुढे येऊन म्हणजे वन टू वन काँग्रेस आणि बी जे पी हे झालीच पाहिजे. तोपर्यंत काँग्रेस पक्ष वरच्या पा पातळीवर जाऊन लोकांचे स्व- प्रश्न मांडल हे तोपर्यंत निष्पन्न होणार नाही. सगळ्यात मुद्दा आत्ताचा असा आहे की नगरपरिषदमध्ये जे काय आता घडामोडी आहेत, लोक सांगतात महाविकास आघाडी होईल नाही होईल, हा नंतरचा भाग आहे. पण जे कोण काँग्रेसचे उमेदवार उभे आहेत, काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर उभे आहेत, हाताच्या चिन्हावर उभे आहेत, त्यांना मदत करून, त्यांना साथ देऊन, त्या पक्षाला न्याय देऊन, त्या पक्षासोबत उभा राहून तो उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी ही सगळ्या सर्व नागरिकांची आहे, ही मी तुम्हाला व्यक्त करतो.